आम्ही आज मोर गाव, तिलकवाडा तालुका, जिल्हा नर्मदा. उंचावरती मैयाचा किनारा आहे आणि खाली बघतोय तर मैया अशी वाहते. आज दिनांक 29/11/2025, दुपारचे 3 वाजले. दुपारी आम्ही कुबेरधाम येथे भोजन प्रसादी केली. 10 किलोमीटर पुढं आल्यावर हा असा मैयाचा किनारा लागला आहे. नर्मदे हर बाबाजी. अभी इधर रास्ता दिख रहा है, रास्ते जा रहा हूँ. ऊपर नहीं, नीचे ही है ऊपर. बाबा जी, ऊपर इतने जल्दी नहीं जाना है. तर आपण बघू शकता, सुंदर असं हे गोजीरवानं रूप आहे इथं मयाचं. अथांग अशी मया चालते. आम्ही उत्तर तटावरती चालतोय. आज 3 वाजेपर्यंत 30 किलोमीटर अंतर मयानं आमच्याकडून कापून घेतलं आहे. आम्ही पुढील प्रवासासाठी चालतोय.